ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागामध्ये फायनली मधुभाऊ सायलीला खूप महत्त्वाचं सिक्रेट सांगणार आहेत. हो, आणि हे स्वप्नात नाही तर सत्यात आहे. आता तेरा एप्रिलच्या भागामध्ये अर्जुन आपल्या रूममध्ये येतो आणि सायली कुठे आहेत म्हणून इकडे तिकडे सायलीला पाहायला लागतो. तर सायली आता दाराच्या मागे लपून बसलेली असते आणि ती हळूच आवाज देते, अर्जुन सर मी इकडे आहे. आणि अर्जुन त्या आवाजाच्या दिशेने पाहतो पाहतो तर काय, मिसेस सायलीचा अवतार बघून अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. आणि आता सायली हाय हिल सँडल घालून हळूहळू हळूहळू चालत येत असते, पण तिला चालता पण नीट येत नसतं. मग अर्जुन पटकन दार लावून घेतो, दार लावतो आणि तो सायलीकडे पाहतो आणि चेहऱ्यावरचं हसू दाबण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो, पण चेहऱ्यावरचं हसू काही लपत नसतं. आणि तो म्हणतो, मिसेस सायली, हा ही हे काय अवतार केलायत तुम्ही? आणि त्याचं अगदी हसू बाहेर येतं आणि तो जोरा जोरात हसायला लागतं. यावरती सायलीला खूप वाईट वाटतं. त्यावरती मात्र आता अर्जुन म्हणतो, एकदम फनी दिसताय तुम्ही, म्हणजे एका वेगळ्या वॉटर बॉटलला एक वेगळं झाकण जबरदस्ती कसं लावल्यावर दिसतं तसं तसं दिसताय तुम्ही. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली अर्जुनकडे पाहतच बसते आणि काय आहे हे, कुठून आणलात तुम्ही हा ड्रेस? यावरती सायली म्हणते, सर सर ना हा ड्रेस मी मार्केटमध्ये जाऊन विकत घेतला, त्याच्यासोबत हे सँडल पण विकत घेतले. अर्जुन म्हणतो, काय काय? असं म्हणत आता मात्र अर्जुनला हसायलाच यायला लागतं. मग सायली रडायला लागते आणि ती तिकडून जाणार तितक्यात अर्जुन तिचा हात गच्चपणे धरतो, तिला खाली बसवतो आणि म्हणतो, खरंच हे कपडे आणि सँडल तुम्ही खरेदी केलेत? म्हणजे इतके पैसे तुम्ही खर्च केलेत? पण त्यावेळेला पण तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगत असेल, सायली हे इतके पैसे खर्च करू नको, आणि तुम्ही म्हणत असाल की नाही नाही मला घ्यायचंय. मन सांगत असेल नाही हा आवाट अनाठाई खर्च आहे, उगाच खर्च नाही करायचा, बरोबर ना? कसे काय पैसे खर्च केलेत तुम्ही आणि का? यावरती सायली म्हणते, सर मला मॉडर्न दिसायचं होतं, मी अशी कधी कपडे घालतच नाही ना, मला पण इतर मुलींसारखं चटपटीत दिसायचं होतं आणि म्हणून म्हणून मी हे सगळं घातलंय. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा हे घालणं तुम्हाला काही गरजेचं नाहीये. यावरती सायली म्हणते, सर हे मला शोभत नाहीये ना. अर्जुन म्हणतो, तुम्ही ना ते स्केरी क्रो असतात बघा. यावरती सायली म्हणते, काय? अर्जुन म्हणतो, शेतामध्ये उभे केलेले असतात ते. सायली म्हणते, बुजगावणं. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो तुम्ही सेम सेम बुजगावण्यासारख्या दिसताय. असं म्हणत अर्जुन सायलीची आता मात्र गंमत करत असतो. त्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, हे सगळं करण्याची तुम्हाला काहीच गरज नाहीये हो. हा म्हणजे त्या चटपटीत मॉडर्न मुलींचा ड्रेसिंग सेन्स चांगला असेल, पण मिसेस सायली तुमचा साधेपणा हाच तुमचा महत्त्वाचा अलंकार आहे हो. ह्या साधेपणा इतर कुणाला कसं मिळणार? म्हणजे त्या राहत असतील अप टू डेट, पण तुमचं मिलियन डॉलरचं स्माईल त्यांच्याकडे कुठून येणार आहे?
तुम्हीच इतर सगळ्यांचा विचार करता, स्वतःच्या आधी इतर सगळ्यांचा रिस्पेक्ट करता. हा साधेपणा त्यांच्याकडे कुठून येणार आहे? म्हणजे हे सगळं आहे ना, हे फक्त आणि फक्त तुमच्याकडेच आहे हो. हे सगळं बाकी कुणाकडे नसू शकतं आणि हीच तुमची सुंदरता आहे. तुम्हाला या सगळ्या या सगळ्या कपड्यांची काहीच गरज नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, आपण ना फुलांचे फोटो काढून भिंतीवरती टांगतो आणि बागेमध्ये नॅचरल फुलं बघतो. तर फुलांचे फोटो काढून भिंतीवरती टांगलेले फोटो म्हणजे मॉडर्न ड्रेस घातलेल्या मुली आणि बागेमधलं फुल म्हणजे तुम्ही, एकदम नॅचरल ब्युटी. ही नॅचरल ब्युटी आणि हे जे आर्टिफिशियल फुलं असतात ना, हा त्याच्यातला फरक आहे. तुम्हाला कोणत्याही आर्टिफिशियल ब्युटीची गरजच नाहीये. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे असं घालून काहीही उपयोग नाहीये. तुम्ही जशा साध्या आहात ना तशाच खूप सुंदर दिसताय असं म्हणत अर्जुन आपल्या रुमालाने सायलीचे डोळे पुसतो आणि म्हणतो, तुमच्या या सगळ्या ब्युटीमध्ये कोणताही मुलगा प्रेमात पडू शकतो. कळतंय तुम्हाला? कोणीही तुमच्या प्रेमात पडू शकतो. सायली म्हणते, सर कोणीही? अर्जुन म्हणतो, हो खरंच, कुणीही तुमच्या प्रेमात पडू शकतो. असं म्हणत असतानाच अर्जुनला अचानक कॉल येतो आणि अर्जुन तो कॉल रिसीव्ह करण्यासाठी दाराच्या बाहेर जायला निघतो. तर सायली म्हणते, सर आणि तुम्ही? असं म्हटल्यावरती अर्जुन मागे वळून बघतो, काय म्हणालात तुम्ही? आणि अर्जुनला समजतं म्हणजे सायली आपल्याला विचारते की मी तिच्या प्रेमात पडलोय की नाही, म्हणजे प्रेमात पडू शकतो का? मी ऑलरेडी तुझ्या प्रेमात पडलोय सायली, फक्त हे सांगायची वेळ आलेली नाही. आता खरंच ती वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी आता मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगून राहणार म्हणजे राहणारच. तुम्हाला सांगणार की माझं तुमच्यावरती किती किती प्रेम आहे. मग अर्जुन पुन्हा सायलीकडे येतो, सायलीकडे बघतो आणि म्हणतो, मिसेस सायली, हा काय प्रश्न आहे? हा काय प्रश्न आहे? ऑलरेडी ऑलरेडी मी तुमच्या प्रेमामध्ये पडलेलो आहे. फक्त हे मला तुम्हाला सांगायचं बाकी होतं. म्हणजे माझं तुमच्यावरती खूप खूप प्रेम आहे मिसेस सायली. असं म्हणत फायनली आत्तापर्यंत जे अर्जुनला सांगायचं आहे ते सगळं सगळं अर्जुनने सायलीच्या समोर मांडलेलं असतं. आता मात्र अर्जुन सायलीकडे एक टक पाहत बसतो. सायली सुद्धा अर्जुनकडे एक टक पाहत बसते आणि म्हणतो, हे मला तुम्हाला किती दिवस सांगायचं होतं, फायनली आजची वेळ आली. पण सायलीचा पवित्रा बदललेला असतो. सायली म्हणते, खबरदार सर, काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही विसरलात का की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून? कागदावरती आपण लिहून ठेवलंय आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये आपण दुसरे पण पेपर साईन केलेत, ते म्हणजे घटस्फोटाचे. माहिती आहे ना तुम्हाला, हे घटस्फोटाचे पेपर आपण तोपर्यंत कोर्टात सबमिट करत नाही तोपर्यंतच आपलं लग्न आहे आणि आपल्या नियम आणि अटीनुसार तुम्ही नियम अटी मोडलेत.
असं म्हणत सा सायली आता वॉर्डरोबच्या दिशेने जाते आणि आपली बॅग बाहेर काढते. अर्जुनला कळत नाही हिला झालंय काय. तो मिसेस सायली थांबा, मिसेस सायली थांबा असं म्हणत सायलीच्या मागे येतो. सायली मात्र थांबायला काही तयार नसते. अर्जुन म्हणतो, ऐका तरी मिसेस सायली, मी काय म्हणतो ते ऐका, काय करताय तुम्ही, बॅग का भरताय? सायली म्हणते, सर कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये आपण जे क्लॉज टाकलेत ना, तुम्हीच नियम टाकलेत ना की आपण एकमेकांच्या प्रेमात पडू शकत नाही. ज्या क्षणी दुसरी व्यक्ती प्रेमात पडेल त्यावेळेला हे कॉन्ट्रॅक्ट संपेल आणि मग मी घर सोडून निघून जाऊ शकते. हाच तुमचा कॉन्ट्रॅक्टचा नियम होता ना, त्यामुळे आता तुम्ही नियम मोडलेला आहे. तुम्ही माझ्या प्रेमात पडलात आणि तुम्ही ते कबूल केलंय, त्यामुळे आता मी इथे थांबू शकत नाही, मला इथून जायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, ऐका ना मिसेस सायली, अहो तुम्ही विचारलं म्हणून मी म्हटलं. यावरती सायली म्हणते, खबरदार सर, नियम आणि अटी सगळ्यांना लागू पडतात. आज तुम्ही जे काही केलं ना त्यामुळे आता या घरात मी राहू शकत नाही. नियम मोडलात म्हणजे मला जायला पाहिजे. असं म्हणत सायली चक्क अर्जुनला धमकीच देत असते. अर्जुन विचार करतो, आत्ता तर ह्यांनी मला विचारलं होतं ना की मी तुम्हाला आवडेल का किंवा माझ्या प्रेमात तुम्ही पडू शकाल का, आणि मग त्याचं उत्तर दिलं तर ह्या एवढ्या का चिडल्या, असा विचार करत अर्जुन सायलीकडे एकटक पाहतो आणि ऐका ना, प्लीज प्लीज हे घर सोडून जाऊ नका. सायली म्हणते, का का म्हणजे तुम्ही नियम केलेत आणि ते नियम सगळे तुम्हीच मोडणार, कागदावरचे सगळे नियम मोडल्यामुळे आता मात्र तुम्ही माझ्या प्रेमात पडून खूप मोठी चूक केलेत आणि त्या चुकीची शिक्षा तुम्हाला भोगायलाच लागणार. असं म्हणत मग मात्र सायली आता बॅग रागारागात भरते, सगळे कपडे त्याच्यामध्ये टाकते आणि तिकडून तडक निघत असते. तोपर्यंत अर्जुन रडवेला होतो. ऐका ना मिसेस सायली, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, ही चूक पुन्हा होणार नाही, प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नका, प्लीज मला सोडून जाऊ नका. असं म्हणत तो अर्जुन सायलीसमोर अगदी हातापाया पडून तिला विनवणी करत असतो की प्लीज या मला सोडून जाऊ नका. पण सायली काही ऐकायला तयार नसते. बॅग भरून सायली आता रूमच्या बाहेर निघते सुद्धा. अर्जुन विचार करतो, हे काय घडलं माझ्याकडून, म्हणजे मी काय सांगायचा प्रयत्न करत होतो आणि हे काय घडलं. त्याच वेळेला सायली हाताच्या टाळ्या वाजवून, सर सर कुठे हरवलात तुम्ही? आणि हे अर्जुनचं फायनली स्वप्न असतं. सायलीला प्रेमाची कबुली द्यायच्या आधीच द्यायच्या आधीच त्याला आता खूप मोठी भीती वाटलेली असते की सायली आपल्याला सोडून जाईल. सायली म्हणते, सर अहो काय चाललंय तुमचं, म्हणजे मी तुमच्याशी इतका वेळ बोलते पण तुमचं लक्ष कुठे आहे? त्यावरती मग मात्र अर्जुन थोडासा गडबडतो. सायली म्हणते, सर तुम्ही काहीतरी बोलणार होतात ना?
यावरती अर्जुन काहीच बोलत नाही. सायली म्हणते, सर पण आज तुम्ही मला जे सांगितलं ना ते मी नेहमी लक्षात ठेवेन, मी नेहमी लक्षात ठेवेन जे तुम्ही आज माझ्यासाठी बोललात ते. आणि यावरती अर्जुन विचार करतो, मी सुद्धा आज तुम्हाला जे सांगू शकलो नाही ना त्याचा नेहमी नेहमी विचार करेन आणि कधी तुम्हाला हे सांगू याचा पण विचार करेन. असं म्हणत अर्जुन आता मनातल्या मनात बोलत असतो आणि त्याला आपल्या मनातली गोष्ट समोर सांगायची असते, पण सायली काय करेल किंवा सायली नकार देईल या गोष्टीमुळे तो खूप या सगळ्या गोष्टीला घाबरत असतो आणि मनातलं प्रेम मनातच ठेवतो. तोपर्यंत इकडे साक्षीने शेवडेंना दिलेला मोबाईल आणि काही गोष्टी शेवडे घेऊन आता मात्र इकडे येत असतात महिपतकडे. महिपत जेलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात शेवडे येतात आणि त्याला हळूच इशारा करून आपल्या बाजूला बोलवून घेतात. आणि आता शेवडे सांगतात, तुमची मुलगी साक्षी हिने हे दिलेलं आहे पार्सल, फक्त हे पार्सल ठेवा, आम्हाला कोणत्याही अडचणीत तुम्ही आणू नका प्लीज, या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेच येणार नाही याची काळजी घ्या. यावरती महिपती म्हणतो, शेवडे सर तुम्ही आमची इतकी मदत करताय ना तर आम्ही तुमचं नाव कसं काय आणून देणार, आम्ही तुमचं नाव कुठेही येऊ देणार नाही याची खबरदारी मी घेईन. असं म्हणत आता मात्र ते गुपचूप पार्सल आपल्या हातामध्ये घेऊन महिपत ते लपवून ठेवतो. आता शेवडेची ड्युटी बदलते, शेवडेच्या जागी दुसरा कॉन्स्टेबल येतो आणि मग मात्र महिपती ते पार्सल कोणालाही दिसणार नाही असं आपल्याकडे ठेवून देतो आणि विचार करतो, साक्षी म्हणजे आत्तापर्यंत बापाने तुला जे काही शिकवलंय त्याला जागलीस हो पोरगी, खरंच पोरगी असावी तर अशी, बापाचे आदर्श आणि गुण याच्यावर चालणारी. असं म्हणत इकडे आता महिपती खुश होतो, कारण साक्षीने मोबाईल पाठवलेला असतो आणि बऱ्याच काही वस्तू ज्याच्यामुळे त्याचं आता जेलमधलं काम सोपं होणार असतं सुटण्यासाठीचं. तोपर्यंत सायली आता म्हणत असते, सर अहो तुमचं लक्ष कुठे आहे, मी तुमच्याशी किती वेळ बोलते पण तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये. यावरती अर्जुन तिकडून निघून जातो. अर्जुन निघून गेल्यावरती सायली इतकी खुश होते, येस म्हणजे अर्जुनने बोललेलं आज तिच्या मनाला इतकं भावलेलं असतं. अर्जुनने केलेली स्तुती, अर्जुनने सांगितलेले शब्द, प्रत्येक शब्द सारखा सारखा आठवत ती आता मी तर नॅचरल ब्युटी आहे असं म्हणत स्वतःशीच खुश होत असते. आणि आता सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू आलेलं असतं. अर्जुनने जरी प्रेम कबूल केलं नसतं तरी सायलीने प्रेम कबूल केलं आहे. अर्जुनला हे का कळत नाही, काहीच कळत नाहीये. पण या सगळ्यामुळे आता मात्र मधुभाऊंच्या तोंडून आलेलं एक मोठं सिक्रेट मालिकेमध्ये वादळ घेऊन येणार आहे. हो हो खरंच मालिकेमध्ये वादळ घेऊन येणार आहे. आणि त्याआधी वादळ आणते अस्मिता. म्हणजे आता अस्मिता खाली येते. अस्मिताने पाहिलेलं असतं लपून छपून की सायलीने मॉडर्न ड्रेस आणलेला आहे. मग अस्मिता खोटं खोटंच खाली येते आणि पूर्णाजी तुझ्या सुनेने कशावरती पैसे खर्च केले माहिती आहेत का, अगं तिने कपडे खरेदी केले आणि ते पण मॉडर्न. हो हो, मॉडर्न कपडे खरेदी केलेत तिने, हे बघ, असं म्हणत ती आता पूर्णाजीचे कान भरत असते. मग पूर्णाजी सायलीला खाली बोलवते आणि सायली, तू कशावरती पैसे खर्च केलेस? तू मॉडर्न कपडे घेतलेस का? सायली म्हणते, नाही, मी कशावरतीही पैसे खर्च केले नाही. आता सायलीला काहीच कळत नाही की पूर्णाजी काय बोलते, पण अस्मिताने कसले तरी बिलं दाखवून हे बघ, हिने मॉडर्न कपडे खरेदी केलेत असं सांगितलेलं असतं, पण सायली तर नाही म्हणत असते. आता पूर्णाजी खूप मोठी कन्फ्यूज होते. आता मात्र सायली मधुभाऊंना भेटायला आता जेलमध्ये येते. म्हणजे तिच्या मनामध्ये जे कन्फ्युजन चालू असतं त्या सगळ्याच ती आता मधुभाऊंकडे विचारणा करण्यासाठी येते. ती मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ, माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे तिला ना सतत एका व्यक्तीचा विचार येतो, त्या व्यक्तीसाठी काही करावं असं वाटतं किंवा त्या व्यक्तीने तारीफ केली ना तर तर तिला खूप आनंद होतो. म्हणजे त्या व्यक्तीसाठी आतून बाहेरून बदलायची तिची पूर्णपणे तयारी आहे. मधुभाऊ, काय वाटतं तुम्हाला, ती मुलगी अशी का वागत असेल? मधुभाऊ म्हणतात, बाळा अगं हे तू मला काय विचारतेस, हे तर तुला आधीच कळायला पाहिजे होतं. यावरती सायली म्हणते, काय? मग मधुभाऊ हसायला लागतात आणि म्हणतात, अगं असं काय करतेस, ती मुलगी प्रेमात पडले, पण हे तुझ्या कसं लक्षात नाही आलं? कारण तुझं आणि अर्जुन सरांचं पण लव्ह मॅरेज आहे ना, तुमच्या पण दोघांच्या आयुष्यातून ही फेज गेलेली असणारच आहे ना, त्यामुळे तुला कळायला पाहिजे होतं बाळा, असं म्हणत आता मधुभाऊ मोठा गौप्यस्फोट करतात. मधुभाऊंनी खूप मोठं सिक्रेट जे सायलीला समजलेलं नसतं ते सांगितलेलं असतं. मधुभाऊ म्हणतात, अगं ती प्रेमात पडले तुझी मैत्रीण आणि हे तुला कळायला पाहिजे होतं, कारण तू सुद्धा अर्जुन सरांच्या प्रेमातच पडली होतीस ना. आपण अर्जुन सरांच्या प्रेमात पडतोय हे फायनली सायलीने मान्य केलेलं असतं.